नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे, म्हणजेच सामाजिक बांधिलकी जपण्याचा आहे. मित्रांनो, पितृ पंधरवडा सुरू झालाय आणि अनेक लोक या पितृ पंधरवड्यामध्ये अन्नदान करतात, दान करतात. माझे आईवडील असं म्हणतात की आपण जो काही पैसा कमवतो तो सर्वच आपला नसतो. समाजातील वंचित लोकांकरता तो आपण थोडाफार जो भाग आहे तो त्यांना देणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आणि म्हणूनच गेले कित्येक वर्ष माझ्यासोबत अनेक मदतीचे हात आम्हाला मदत करतात आणि आम्ही वेगवेगळ्या आश्रमांना भेटी देऊन त्यांना अन्नधान्य पुरवतो. सर्वात प्रथम आहे भालवली गाव, विरार येथे साई आधार आश्रम. तिथे पंचेचाळीस मुलं आहेत ज्यांना आम्ही शंभर किलो धान्य नेऊन पोचवतो. त्यामध्ये रवा, पोहे, तेल, मीठ, साखर अशा आपल्याच नेहमीच्या घरातल्या वस्तू असतात. त्यानंतर दुसरं आहे भिवंडी येथील एक वृद्धाश्रम, जिथे सत्तर ते ऐंशी आजी आजोबा आहेत. एका होळीच्या निमित्ताने आम्ही त्यांना दोनशे पुरणपोळ्यांचा खाऊ नेऊन दिला होता. तसंच रेग्युलर भाजीपाला आणि दुधाचा खर्च देखील जशा प्रकारे आम्हाला मदत येते आम्ही त्यांना पुरवत असतो. असं समाजकार्य करताना आम्हाला अजून एक दादाची ओळख झाली. कॅन्सरग्रस्त पेशंट टाटा मेमोरियल हॉस्पिटल येथे असतात. तसंच त्यांना सांभाळणारे त्यांचे नातेवाईक देखील असतात. त्यांच्या रोजच्या जेवणाची जी सोय आहे तो हा दादा करतो. जवळजवळ शंभर लोक, दीडशे लोक ते दोनशे लोक संध्याकाळचं हे अन्न जेवतात. डाळ, भात, भाजी, पोळी, दोन केळी आणि बिस्किटचा एक लहानसा पुडा असा सगळा आहार त्याच्यामध्ये असतो. याच्याकरता आज मी हा यूट्यूबद्वारे आवाहन करत आहे की आमच्या या कार्यामध्ये जर तुम्हाला काही कॉन्ट्रीब्युशन करायचं असेल तर अगदी तुम्ही करू शकता. शंभर रुपयापासून पुढे कितीही रुपये तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही देऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या सर्व प्रकारची माहिती मी दिलेली आहे, जीपे नंबर दिलेला आहे आणि स्पेशली माझा स्वतःचा संपर्क दिलेला आहे, जेणेकरून ह्या संदर्भातली कुठलीही माहिती तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही माझ्याशी बोलू शकता. मी गोंदवलेकर महाराजांची भक्त आहे. आम्ही त्यांचा अनुग्रह घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या गुरूंना अन्नदान हेच श्रेष्ठ दान असं वाटतं आणि त्या बरहुकूम आम्ही या वाट ह्याची वाटचाल करत आहोत. त्यामुळे तुमचे दहा रुपये, तुमचे शंभर रुपये, तुमचे पाचशे रुपये हे ह्याची मदत भरघोस प्रमाणात व्हावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.